लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
जुने जुने विसरून फक्त आनंद वाटण्याचा, पर्यावरणाशी एकरूप होऊन सुखसमृद्धीचे बीज पेरण्याचा उत्सव, प्रकाशाचा अवतरला तेजस्वी सण दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा. सर्व खातेदार, सभासद, संचालक व हितचिंतक तसेच सल्लागार तसेच सर्व जनतेस दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शाखा अधिकारी श्रीमान वाय एस तारूसाहेब, शाखाधिकारी कॅशियर, मध्यवर्ती सहकारी बँक, वरुड बुद्रुक, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना यांच्यातर्फे दीपावलीच्या व भाऊबीजीच्या सर्व जनतेस व बँक ग्राहकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संजयजी उबरंडे, तालुका इन्स्पेक्टर, मध्यवर्ती शाखा जाफराबाद, श्री गजानन पाटील घुबे, मदतनीस, शाखा वरुड बुद्रुक. जालना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेडच्या वतीने सर्व जनतेस दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रीय एक्सप्रेस प्रतिनिधी नितीन मगर.